नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. पाच वर्षीय लॉ सी ई टीची परीक्षा डिक्लेअर झालेली आहे, ती तीस तारखेला आहे. तर त्याचे हॉल तिकीटसुद्धा आलेले आहेत. ठीक आहे. तर आपण लॉ सी ई टीची एक बॅच चालू केलेली आहे. त्या पाच वर्षीय लॉ सी ई टीच्या परीक्षेसाठी साधारणतः ही बॅच अकरा दिवस असणार आहे आणि ही बॅच अगदी उद्यापासून चालू होणार आहे. ठीक आहे. तर यामध्ये आता वीस मेला सुरुवातीला पहिल्या दिवशी एकच लेक्चर होईल, पण एकवीस मेपासून एकवीस मेपासून अगदी परीक्षा होईपर्यंत एका दिवसात दीड तासाचे तीन लेक्चर होतील. सकाळ, दुपार, संध्याकाळ अशा पद्धतीनं ते तीन लेक्चर होतील आणि एक टेस्ट होईल. ठीक आहे. तर अगदी फास्ट ट्रॅक बॅच म्हणूया किंवा मॅरेथॉन बॅच म्हणूया, अशा पद्धतीने ही बॅच चालणार आहे. यामध्ये संपूर्ण सिलेबस रिवाईज पद्धतीनं घेणार आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना त्याचा भरपूर असा फायदा होईल. त्याचबरोबर मॉक टेस्टसुद्धा आपण प्रोव्हाइड करतो. त्याबरोबर एक टेस्ट दररोज देईल किंवा एकदम सगळ्या टेस्ट देईल. ठीक आहे. तर ह्या कोर्सची प्राईस फक्त अकराशे रुपये आहे आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना हा कोर्स जॉईन करायचा आहे तर ते विद्यार्थी या खालील नंबरवर संपर्क साधू शकतात. तर सकाळच्या टायमिंगला आपण कॉन्स्टिट्यूशनचं किंवा लिगल रिझनिंग लॉज चं लेक्चर घेणार आहे. लिगल ॲप्टिट्यूड आणि लिगल रिझनिंग, त्यामध्ये कॉन्स्टिट्यूशन हे बाकीचा सगळा प्रिन्सिपल अँड फॅक्ट या पद्धतीचा सर्व जो सिलेबस आहे तो आपण सकाळच्या लेक्चरला घेणार आहे. दुपारचं लेक्चर आपलं इंग्लिशचं असणार आहे आणि संध्याकाळचं लेक्चर हे लॉजिकल रिझनिंगचं असणार आहे. तर अशा पद्धतीनं हा सिलेबस आपण कंप्लीट करायचा प्रयत्न करणार आहे, कंप्लीट करणार आहे. ठीक आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना ही बॅच जॉईन करायची आहे, अगदी आपण अकराशे रुपयेमध्ये या कोर्सची प्राईस ठेवलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायचं आहे तर ते खाली नंबरवर संपर्क साधू शकतात. ठीक आहे. अशा पद्धतीने हा सिलेबस आपण कंप्लीट करून घेणार आहे. ठीक आहे. तर मॉक टेस्ट आणि चालू घडामोडीच्या नोट्ससुद्धा प्रोव्हाइड केल्या जातील. ठीक आहे. आणि फीज अकराशे रुपये आहे. ठीक आहे. ज्या विद्यार्थ्यांना लावायचं आहे तर त्यांनी तत्काळ संपर्क साधू शकता किंवा व्हॉट्सॲपला मेसेज करू शकता. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आपल्याला लॉ सी ई टीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. Thank you very much.